जेव्हा आपण एकटे असतो तेव्हा शब्दही शांत होतात. जेव्हा आपण एकटे असतो तेव्हा शब्दही शांत होतात. आठवणींच्या गल्लीतील दिवे एकामागोमाग विझत जातात. आठवणींच्या गल्लीतील दिवे एकामागोमाग विझत जातात. जेव्हा आपण एकटे असतो तेव्हा निशब्द रात्रींच्या सावल्यातून विचार हळूच डोकावतात. जेव्हा आपण एकटे असतो तेव्हा निशब्द रात्रीच्या सावल्यांतून विचार हळूच डोकावतात. मनात उसळतात प्रश्न हजार, उत्तर मात्र कुठेच नसतात. मनात उसळतात प्रश्न हजार, उत्तर मात्र कुठेच नसतात. जेव्हा आपण एकटे असतो, डोळ्यांच्या कोपऱ्यात थांबलेलं पाणी कधी अश्रू कधी विचार बनतात. जेव्हा आपण एकटे असतो, डोळ्यांच्या कोपऱ्यात थांबलेलं पाणी कधी अश्रू कधी विचार बनतात. कधी हसू येतं, कधी डोळे पाणावतात. कधी हसू येतं, कधी डोळे पाणावतात. कधी स्वतःशी बोलत उत्तरं शोधत जातात. कधी हसू येतं, कधी डोळे पाणावतात. कधी स्वतःशी बोलत उत्तरं शोधत जातात. जेव्हा आपण एकटे असतो, भूतकाळाची पाने हळूहळू उलटतात. जेव्हा आपण एकटे असतो, भूतकाळाची पाने हळूहळू उलटतात आणि जुने क्षण पुन्हा डोळ्यासमोर येतात. जेव्हा आपण एकटे असतो, भूतकाळाची पाने हळूहळू उलटतात आणि जुने क्षण पुन्हा डोळ्यासमोर येतात. कधी रिकामं वाटतं, कधी पूर्णत्व जाणवतं. कधी रिकामं वाटतं, कधी पूर्णत्व जाणवतं. एकटेपणात कधी शत्रू कधी मित्र दिसतात. कधी रिकामं वाटतं, कधी पूर्णत्व जाणवतं. एकटेपणात कधी शत्रू तर कधी मित्र दिसतात. जेव्हा आपण एकटे असतो, स्वतःशी बोलताना मन हरवतं. जेव्हा आपण एकटे असतो, स्वतःशी बोलताना मन हरवतं. किती प्रश्न किती उत्तरं तेव्हा उभी राहतात. जेव्हा आपण एकटे असतो, स्वतःशी बोलताना मन हरवतं. किती प्रश्न किती उत्तरं तेव्हा उभी राहतात. भिंतीही ऐकतात मनातील आवाज. भिंतीही ऐकतात मनातील आवाज आणि छताकडून उत्तरे मिळतात. भिंतीही ऐकतात मनातील आवाज आणि छताकडून उत्तरे मिळतात. जेव्हा आपण एकटे असतो, दुःख आपल्याला स्वतःला स्वतःशीच ओळख करून देतात. जेव्हा आपण एकटे असतो, दुःख आपल्याला स्वतःला स्वतःशीच ओळख करून देतात की आपणच आपले सर्वात जवळचे सोबती आहोत. की आपणच आपले सर्वात जवळचे सोबती आहोत. त्या शांत क्षणात सत्य उमजावून देतात.
की आपणच आपले सर्वात जवळचे सोबती आहोत, त्या शांत क्षणात सत्य उमजावून देतात.